हॅलो फ्रेंड्स, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे ब्युटी विथ अनु आणि आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मसूर डाळीचं पॅक. चला तर मग आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत मसूर डाळीचा पॅकबद्दल. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. मसूर डाळ त्वचेवर परिणामकारक ठरते आणि त्वचेला नितळ आणि चमकदार बनवते. खरं तर सर्व प्रकारच्या डाळीमध्ये त्वचेसाठी उपयुक्त ठरणारे घटक असतातच. तुम्ही मसूर डाळीचे फेस पॅक तुम्ही घरच्या घरी कसे बनवू शकता हे तुम्हाला मी सांगणार आहे आणि त्यासाठी फार काही तयारी करावं लागणार नाही आहे तुम्हाला. त्यासाठी फक्त मसूर डाळ मिक्सरमध्ये तुम्हाला बारीक करून घ्यायची आहे. मी जशी करून घेतलेली आहे, मसूर डाळीचं बारीक पेस्ट करून घ्यायची आहे किंवा मग तुम्ही रात्री मसूर डाळीला भिजत घालून त्याची पेस्टसुद्धा करून घेऊ शकता. यामध्ये मसूर डाळीमध्ये फास्फरस, विटॅमिन, लोह, mineral, protein, zinc, sulphur, copper असे अनेक गुणधर्म असतात. शिवाय मसूर डाळ लगेच ग्लो देते आपल्या स्किनला. चला तर मग आपण पॅक कसा बनवायचा ते बघूया. आपण आता पॅकसाठी आपल्याला एक खाली बाउल लागणार आहे पॅक बनवण्यासाठी, मध लागणार आहे, बेसन पीठ, हळद, मसूर डाळीचे पीठ, गुलाबजल हे तुम्हाला मी सांगणार आहे. मसूर डाळीपासून 2-3 पॅक तयार होऊ शकता, जे तुम्हाला आवडेल तुम्ही ते लावू शकता आपल्या स्किनला. त्यासाठी सर्वात बेस्ट रोज वॉटर आणि मसूर डाळीचे पीठ हा लगेच होणारा आहे, तर ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. सर्वात आधी आपल्याला 1 चमचा मसूर डाळ घ्यायची आहे. 1 चमचा मसूर डाळ आणि त्यामध्ये रोज वॉटर मिक्स करायचे आहे. 1 चमचा मसूर डाळीमध्ये आपण रोज वॉटर मिक्स करूया. हा पॅक लगेच बनणारा आहे आणि इन्स्टंट ग्लो देणारा आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसूर डाळ तुमच्या त्वचेवर स्क्रबचे काम करते, त्यामुळे धूळ, माती, प्रदूषण, डेड स्किन काढण्याची मदत करते. त्वचेला फ्रेशनेस येतो आपल्या मसूरच्या डाळीमुळे.
हे बघा, हा पॅक तयार झालेला आहे. हा पॅक तुम्ही 15 ते 20 मिनटं हा लावून तुम्ही त्याला छानसं मसाज करून फेस वॉश करू शकता. यानंतर जो पॅक मी तुम्हाला सांगणार होते तो आहे बेसन पीठ आणि मसूर डाळीचा पॅक. त्यामुळे तुमची त्वचा उजळण्यास मदत होते. ज्यामुळे तुमच्याकडे एखादे कार्यक्रम असेल त्यावेळी तुम्ही हे लगेच ट्राय करू शकता. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे मसूरची डाळ, 1 चमचा मसूरची डाळ, 1 चमचा बेसन पीठ, चिमूटभर हळद आणि दही लागणार आहे. यासाठी हे सर्व मिश्रण एक एक चमचा घ्यायचे आहे. 1 चमचा मसूर डाळ, 1 चमचा बेसन पीठ, चिमूटभर हळद आणि 1 चमचा दही हे मिक्स करून हे मिश्रण तुम्ही 20 ते 15 मिनटं मानेला आणि चेहऱ्याला लावून ठेवल्यास तुमची त्वचा खूप छान ग्लो देईल तुमच्या स्किनला. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि थर्ड नंबर मी दाखवणार आहे बेसन आणि सॉरी मसूर डाळ आणि मधाचे पॅक. त्यासाठी आपल्याला लागणार आहे खाली बाऊल. त्यामध्ये आपण मसूर डाळचा 1 चमचा घेऊया, डाळीच्या पिठाचा 1 चमचा आणि 1 चमचा आपल्याला यामध्ये मध घालायचे आहे. याला छान प्रकारे मिक्स करायचं. याचाही तुम्ही खूप छान रिझल्ट बघू शकता, खूप छान रिझल्ट येईल याचाही. याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा पॅक तुम्ही दर 2 दिवसालाही लावू शकता. याचा रिझल्ट खूप छान आहे आणि स्किन आपली खूप छान मऊ होणार आहे याने. मधाचे फायदे तुम्हाला माहितीच आहे. हे दोन जे पॅक आहे हे तुम्ही लावू शकता. आपल्या घरामध्ये मध तर असतेच आणि मसूरची डाळ असतेच, त्यामुळे हे दोन्ही पॅक खूप इझी आहे बनवण्यासाठी. घरात जे साहित्य आहे त्यासाठी हे लगेच इन्स्टंट बनणारे पॅक आहे. मसूरची डाळ आणि हा रोज वॉटरचा पॅक आहे आणि हा मध आणि मसूर डाळीचा पॅक आहे. हे दोन्ही पॅक तुम्ही दर 2 दिवसांनी लावू शकता. तुमची स्किन खूप छान होणार आहे मित्रांनो. हे पॅक नक्की ट्राय करा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी मला लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जसे की जेणेकरून तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ दिसतील. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटूया. बाय बाय मित्रांनो.